हिंदीमधला मी केलेला एक रोल होता, जे पिक्चर फार लोकांनी पाहिलं नाही. त्या सिनेमाचं नाव होतं अफसर आणि त्याच्यामध्ये करण कपूर म्हणजे शशी कपूरचा जो अ, मुलगा आहे तो हिरो होता त्याच्यामध्ये.
अच्छा. हं. मुलगा.
आणि basically it was about a girl जी जिची एकटीच विटनेस असते एका क्राईमची आणि तिची जीभ कापून टाकतात आणि ती अ, बोलू शकत नाही आणि तो तिला वाचवतो तो अफसर.
हो.
त्या दोघांची लव्ह स्टोरी नाहीये, पण शी डिपेंड्स अपॉन हिम आणि अल्टिमेटली ती कशी साक्ष देते, हा एक माझा रोल होता जो अ, फार लोकांपर्यंत पोहोचले पोहोचला नाही पिक्चर ते.
हम्म.
त्याचबरोबर प्यार मोहब्बत म्हणून अजून एक मी हिंदी सिनेमा केला होता, ज्याच्यात गोविंदा होता आणि क- म- त्या सिनेमात पण एका आंधळ्या मुलीचा रोल होता की अ, म, तिला ती तिच्या वडिलांचा खून होतो आणि तो खून होताना ती हात पकडते आणि तिला कळतं की कोण आहे तो, तर गोविंदाच्या हातून तो झालेला असतो आणि ती त्याला राखी बांधते आणि शेवटी त्याला सांगते की I knew की.
हं.